नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. कुठे किती गेलेत फॉर्म, अर्ज अपडेट, अंतिम तारीख ही काल संपलेली मित्रांनो रात्री 12 वाजता. आता फक्त 2 दिवस आपण पेमेंट करू शकतो, आज आणि उद्या. तर संपूर्ण आढावा घेणार आहोत, आपल्यापर्यंत कुठली कुठली माहिती अवेलेबल झालेली आहे सर्व बघूयात. त्याच्यामुळे आपल्याला एक अंदाज येऊन जाणार आहे की आपल्या घटकांमध्ये किती कॉम्पिटिशन आहे. तर मित्रांनो चला करूया व्हिडिओला सुरुवात. नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो बघूया मग आपल्या जेपर्यंत जे अपडेट आल्यात त्या. तर मित्रांनो आपल्यापर्यंत जे अपडेट भरपूर घटकांच्या आल्या होत्या, परंतु नवीन अपडेट नव्हत्या. लेटेस्ट अपडेट की कालची रात्री 12 वाजता किती वाजता किती फॉर्म आले होते, किंवा त्याच्यानंतर आता 2 दिवस पेमेंट होणार आहे, त्याच्यामुळं तो सुद्धा फॉर्म क्रमांक वाढणार आहे. त्यामुळे लेटेस्ट अपडेट मित्रांनो आपण 7507414544 या क्रमांकावर पाठवायचा आहे आणि सर्व घटक आपल्यापर्यंत उपलब्ध झाले पाहिजेत. ड्रायव्हरचे जे काही 26 घटक आहेत, पोलीस शिपायाचे 46 घटकांमध्ये भरती आहे, SRPFची 19 घटकांमध्ये भरती आहे आणि कारागृहाचे 4 घटकांमध्ये. तर सर्वांची अपडेट धाडा मित्रांनो. आता काही टेन्शन नाही, कारण कोणी तिथं कमी जरी फॉर्म आलेले असेल तर आता भरू शकत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही ह्या क्रमांकावर सर्वांनी अपडेट सेंड करा. तुमचं नाव जर सांगायचं असेल तर नावसुद्धा सांगितलं जाईल. आता सर्वांनी फक्त अर्ज क्रमांक धाडायचे मित्रांनो, टोकन क्रमांक धाडून फायदा नाही. अर्ज क्रमांक धाडा, संपूर्ण विश्लेषण आपण त्याचं करणार आहोत, कुठे किती कॉम्पिटिशन आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. मुलींनी सुद्धा सहकार्य करायचं आहे, त्यांनी सुद्धा सेंड करा, त्यांना सुद्धा त्यांचं कळून येईल की किती कॉम्पिटिशन कुठं आहे. तर निश्चित हा नंबर सेंड करू शकता. चला, कोल्हापूर ड्रायव्हर 4982 टोकन क्रमांक आला होता काल. CP Mumbai ड्रायव्हरचा 86,111 फॉर्म क्रमांक प्राप्त झाला होता आणि पुणे शहराचा 19,874 एवढा टोकन क्रमांक आला होता. तर सर्वांनी माहिती सेंड करा मित्रांनो, कारण तुम्ही माहिती दिली तरच आपल्याला सर्व अंदाज लागणार आहे. त्याच्यानंतर पुणे कारागृहाचा 54,006 फॉर्म क्रमांक, संभाजीनगर कारागृहाचा 51,000 अर्ज कंप्लीट झाले होते. त्याच्यापेक्षा लेटेस्ट अपडेट असेल तर नक्की सेंड करा. हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे मित्रांनो. पुस्तक नव्हे, गर्दीतून वर्दीत जाण्याचे यशो मार्ग म्हणजे 666 प्लस जम्बो भाग 1 आणि भाग 2. भाग 1मध्ये मिळणार आहे 2004 ते 2018मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका. त्याच्यानंतर भाग 2मध्ये मिळणार आहेत 2019 ते 2023मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका प्लस 250 सराव टेस्ट यासुद्धा 2024मध्ये लेटेस्ट बनवलेल्या. त्यामुळे निश्चित या 670 पेपरचा आपल्याला खूप फायदा होणार आहे. हे पेपर जर आपण चांगले केले म्हणजे मागचे झालेले प्लस सराव टेस्ट, तर निश्चित 90+ मार्काची गॅरंटी देणारं पुस्तक मार्केटमध्ये दाखल झालेलं आहे. बेस्ट सेलर आहे, टॉपरची चॉईस आहे, फुल्ली एडिटेड एडिशन आहे, त्याच्यानंतर इरॉरलेस आहे. त्याच्यामुळे मित्रांनो नक्की तुम्ही हे पुस्तक खरेदी केलं पाहिजे आणि एक पाऊल समोर टाका पोलीस वर्दीकडे आणि 90+ मार्काची गॅरंटी घ्या. साधं बुक नाही, स्मार्ट बुक आहे. डेमो कॉपी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7588568220 आणि 9767165594 क्रमांकावरती.
चला मित्रांनो, SRPFचं आपण जे काही माहिती आली ती पाठवतो तुम्हाला. SRPF 13 Gadchiroli 6188 form, SRPF 11 22,600 form, SRPF क्रमांक 2 पुणे 31,250 फॉर्म, SRP 4 Nagpur 21,060 token क्रमांक, SRPF 5 Daund 15,545 token क्रमांक, SRPF 9 Amravati 18,194 form, SRPF 6 Dhule 19,749 form, SRPF 12 Hingoli 19,210 form, SRPF 14 Chhatrapati Sambhajinagar 11,135 form, SRPF 8 Mumbai 39,902 form, SRPF 1 Pune 23,558 form. एवढ्या ही अपडेट आपल्याला प्राप्त झाली आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट सेंड करा, तुमचं नावसुद्धा शो केलं जाईल, काही टेन्शन घेऊ नका. निश्चित जी काही लेटेस्ट अपडेट ती सर्व अपडेट आपल्यापर्यंत आज पोहोचले पाहिजे. रात्री एक मस्त व्हिडिओ आणू, त्याच्यामध्ये संपूर्ण डिस्कशन विश्लेषण करू. समोर जे आपण बघणार आहोत सिंधुदुर्ग पोलीस. आता पोलीसचे अपडेट बघू. सिंधुदुर्ग पोलीसचा 6922 टोकन क्रमांक प्राप्त झाला होता. CP मुंबईचा शेवटचा फॉर्म क्रमांक 2,66,000 एवढा प्राप्त आपल्याकडे झालेला आहे. जालन्याचा फॉर्म क्रमांक 2462, सोलापूर शहरचा 1141 फॉर्म क्रमांक. त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड शहर 16,000 टोकन क्रमांक आला होता. CP Mumbai bandsman 6885 form क्रमांक आला होता. ठाणे शहरला शेवटचा जे अपडेट आपल्याला भेटले त्यामध्ये 29,351 एवढा फॉर्म क्रमांक आला होता. यवतमाळमध्ये 2708, चंद्रपूरमध्ये 12,549, त्या बुलढाण्याला 3669, नागपूर शहरला 20,328 एवढे फॉर्म क्रमांक आले होते. मित्रांनो, सर्व जवळपास सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचल्या होत्या, परंतु त्या जुन्या झाल्या होत्या. त्याच्यामुळे लेटेस्ट अपडेट मित्रांनो आपण सेंड करायला विसरू नका. आपला व्हॉट्सअप क्रमांक बघून घ्या, 7507414544 या नंबरवर 100% सेंड करा. मित्र असतील, मैत्रिणी असतील, सर्वांनी सेंड करा. बँड्समन असेल, SRPF असेल, कारागृह असेल, त्याच्यामुळं सर्वांनी शेअर जरूर करायचा आहे. मित्रांनो, एक मस्त व्हिडिओ आपण संध्याकाळी घेऊन या. तोपर्यंत धन्यवाद.